Nandurbar जिल्हा गेल्या 3-4 वर्षापासून दुष्काळी जिल्हा म्हणून होता. जिल्ह्यात काही भागात अतिवृष्टी तर काही भागात संपूर्ण कोरडा ठक होता. अशा परिस्थितीत नंदुरबारचा शेतकरी मोठ्या प्रमाणात भरडला गेला होता. शासनाने पीक विमा योजना आणली त्यात बहुसंख्य शेतकऱ्यांचे पीक विमा काढला परंतु अद्यापही शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत. तसेच 2023-24 यावर्षी मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर झाला होता. त्यात शासनाने दुष्काळ निधी शेतकऱ्यांना दिला त्यातही असंख्य शेतकरी अजून वंचित आहे. ई केवायसीच्या नावाखाली शेतकऱ्यांची पिळवणूक होत असून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई राज्य शासनाने द्यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातर्फे जिल्हाधिकारी डॉक्टर दिपाली सेठी यांना निवेदन देण्यात आले. राज्य शासनाने Nandurbar जिल्ह्यातील काही तालुके दुष्काळग्रस्त घोषित केले त्यात सक्तीची कर्जवसुली किंवा खाजगी वसुली पूर्णपणे थांबवली होती तरी असंख्य खाजगी सावकार व खाजगी फायनान्स कंपनीकडून शेतकऱ्यांकडे वसुलीचा तगादा लावला जात आहे, तो त्वरित थांबवण्यात यावा. मुंडे विमा योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांना मृत्यूपश्चातही लाभ मिळालेला नाही, तो लाभ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा. असंख्य बोगस खते विक्रेते शेतकऱ्यांना गंडवत आहेत. पुढील खरीप हंगामासाठी खतांच्या व बी बियाणांच्या तपासणीसाठी जिल्हास्तरावर यंत्रणा कार्यान्वित करावी. तालुक्याच्या पूर्व भागात वरदान ठरेल अशा प्रकारे प्रकाशा तापीबुरा योजनेला अद्याप निधी नाही तरी वरील योजनेचे निधी मिळवून सरकारने काम त्वरित सुरू करावे. तसेच सध्या सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात गावांमध्ये घरांची पडझड व शेतकऱ्यांचे शेतीचे नुकसान झाले आहे. अशातच गावातील नागरिकांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे ज्येष्ठ नेते बिपिन पाटील, युवक जिल्हाध्यक्ष नितीन जगताप, रवींद्र वळवी, जितेंद्र पाटील, बाळासाहेब मोरे, सागर पाटील आदी उपस्थित होते.
गेल्या वर्षी म्हणजे सतत Nandurbar जिल्ह्यातील शेतकरी हा 3-4 वर्षापासून दुष्काळाचा सामना करत आहे. त्यातच पीक विम्यासारखा गंभीर विषय आहे, नंतर सिंचनाचा विषय आहे. तर याच्या बाबतीत जिल्हा प्रशासन अजूनही कुठलीही कारवाई करत नाही. 25% पीक विमा शेतकऱ्यांना मागच्या वेळेला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दिला गेला. अजून 75% जी नुकसान भरपाई बाकी आहे ती नुकसान भरपाई अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात मिळाली नाही. तसंच राज्य शासनाने दुष्काळ मदत म्हणून जी शेतकऱ्यांना जाहीर केली होती त्या दुष्काळ मदतीतही KYCच्या नावाखाली असंख्य शेतकरी अजून बाकी आहेत. त्या शेतकऱ्यांनाही दुष्काळ मदत निधी अजून मिळालेला नाही आहे. तर राज्य शासनाने किंवा जिल्हा प्रशासनाने तात्काळ Nandurbar जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची उर्वरित रक्कम, दुष्काळ निधीची उर्वरित रक्कम, तसेच मागच्या वेळेला सौम्य दुष्काळ आपला मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला होता त्याच्यात सक्त वसुल्या बंद केल्या होत्या आणि कर्जांचे पुनर्गठन या ज्या गोष्टी शासनाने GR मध्ये लिहिल्या होत्या त्या Nandurbar जिल्ह्यात कुठेही होताना दिसत नाही. अजूनही शेतकरी बहुतेक बँकांमध्ये वन वन फिरत असताना त्याला कृषी कर्ज उपलब्ध होऊन देत नाही. त्याच्याकरता आम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे की शेतकऱ्यांचे जे 7-8 विषय आहेत त्याच्यावर तुम्ही सकारात्मक 3-4 दिवसात निर्णय घ्या, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणण्यात येईल आणि मोर्चा आणून जिल्हाधिकारी यांच्या दालनातच आम्ही पुढे ठिय्या मांडू. याच्यावर जर कायदा व्यवस्थित सुव्यवस्थेची जबाबदारी काही झाली निर्माण तर त्याला प्रशासन जबाबदार.